नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून सोयाबीनच्या बाजारामध्ये मोठी चढ उतार आहे. आज जर बाजारभाव बघितला तर सोयाबीनला 6990 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. कोणत्या ठिकाणी 6990 रुपये बाजार आहे? अकोला या ठिकाणी, अमरावती, नागपूर, अकोला, कारंजा, वाशिम या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट, आजचा तूर बाजारभाव. तूरचे बाजारभाव महाराष्ट्रामध्ये वाढायला थोडीशी सुरुवात झाली आहे. 60-70 रुपयापर्यंत बाजारभाव आले, परंतु गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये बाजारभाव अतिशय नगण्य आहे. 70-80 रुपयाच्या घरात बाजारभाव पाहिजे होते तर शेतकऱ्यांना तूर पिकणे परवडणार आहे. कारण आपण जर बघितलं, एक वर्ष सोयाबीन किंवा तूर आपण साचून ठेवतो आहे तरीसुद्धा आता पाहिजे अशा प्रमाणात सोयाबीनला असेल, तूर असेल, या पिकांना बाजारभाव मिळत नाही. त्यामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे. कारण पावसाळ्यामध्ये सोयाबीन तूर टिकवणे हे अतिशय अवघड काम आहे. अकोला मार्केटमध्ये 1326 क्विंटल अवकलले 6000 ते 6990. महाराष्ट्रात आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट आहे. अकोला या ठिकाणी 60 ते 70 रुपयाचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर अकोल्यानंतर पुढील मार्केट जे आहे महत्त्वाचं मार्केट दुधनी मार्केट, 457 क्विंटल अवकलले 6100 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी या शहरामध्ये सरासरी दर 61 ते 68 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रात मनोरा मार्केट या ठिकाणी 430 क्विंटल अवकलले 5900 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मनोरा येथील टॉप तूर मार्केट रेट आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचं मार्केट अमरावती मार्केट 1599 क्विंटल अवकलले 6100 ते 6751 रुपये टॉप क्वालिटी तुरीला बाजारभाव 61 ते 67.5 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी मोर्शी 700 क्विंटल अवकलले 6000 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मोर्शी या शहरामध्ये सरासरी दर 60 ते 67 रुपये आपल्याला दिसत आहे. मलकापूर 1347 क्विंटल अवकलले 5800 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर शहरामध्ये सरासरी दर 58 ते 68 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर पैठण 6385, मानोरा 6600, मोर्शी 6600, मालेगाव 6700, अकोला 6855 ते 7000 रुपये, धुळे 6025, मूर्तिजापूर 6600 ते 6800, त्याचबरोबर मलकापूर 6700 ते 6900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. अशा पद्धतीने दिग्रस या ठिकाणी 6500 6600 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. चिखली 6400, मूर्तिजापूर 6600, वणी 6400 ते 6600, नांदगाव 6200 6300 रुपये, सिंदीसेलू 6500 6700, दुधनी 6700 ते 7000, काटोल 6400 6600 रुपये. व्हिडिओ जर आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलचा बेल आयकॉन दाबून प्रेस करा. धन्यवाद.